नाद करते काय, यावंच लागते. आदर्श कॉलेज, चार पेपर राहिले आज. काय नाद करते काय, यावंच लागते.
इंग्लिश काय सुटना, बॅक 100% लागते असं वाटायले. सध्या पेपरला चाललो, शूट काय नाही केलं. आणि क्वालिटी बघा कशी आहे ती. This is Manya Surve driver, this is Baban. हा नांदेड नाका नवीन फोन शूट करतोय. चल रे.
ये सब करके साबित क्या करना चाहता है तू?
सुरजा.
साबित क्या करना चाहता है तू?
हो.
A few moments later.
मन्यासारखा paper सोडून आम्ही पेपरच्या 20 मिनिटं आधी देऊन आउट ऑफ सोडून गेलो.
पेपर मस्त केला गाईस, पण लय दिवसानं लिहिले. अक्षर लय का माय.
अक्षरावून काय माहित, अक्षरावून तर काही घेणं देणं नाही आम्हाला, बट मन्याने बी आमच्यासोबत पेपर दिला.
एकच
पेपर दिला. हे आदर्श कॉलेज आहे मागचं. मन्या सरचं तोंड कडू पडल्यामुळे मन्या सर आता ते काहीतरी कार्य करत आहेत. आणि आपले दत्ता सरचा ये ना भाऊ, तुझ्यासाठी नाही ना.
म्हणजे येऊ नको का? हा.
दत्ता सर आता आतमध्ये आहेत.
निकेत भाऊन पेपर एकच नंबर लिहिलेला आहे, कारण हे म्या मागं होतं, पण यानं काही दाखवलं नाही मला. त्याला लय मला वाटेल लय असं मला वाटेल पेपर दाखवत नाही हे असे.
आता मी मागे दाखवू पेपर का समोर तो दाखवू. बट पेपर फाड दी, चिंदी चिंदी कर दी पेपर की. This is the Manya, Manya Surve. Paper सुटून 50 मिनिटं झाली आणि एक घंट्यावरती मधात बसले.
पोरे पाहायला लागतील ना बे.
पेपर झाल्याच्या नंतर माहोल बघा, सगळेजण एका जागी आली आणि आपला पेपर अर्धा तास आधीच झालता जवळपास. आपण देऊन बाहेर आलो. भुरके सरनं पेपर दिला.
चला सर आता.
भुरके सरला पेपर देऊन कसं वाटलं?
छान वाटलं सर.
तुम्ही एवढा लेट पेपर कसं काय दिला सर?
पेपर सर भरपूर लिहिला सर, त्यामुळे थोडासा टाइम लागला.
Okay, done for it sir. चला.
1 hour later.
तर मित्रांनो, पेपर आल्याच्या बाद माझा प्लॅन नव्हता ब्लॉग शूट करायचा. सो अनफॉर्च्युनेटली आता ब्लॉग शूट करतो, कारण आता आलंय या वर्षीचा पहिला पाऊस. सध्या उन्हाळा चालू आहे. आज 3च एप्रिल आहे, पहिलाच पेपर होता हिंदीचा. पेपर असा सोडला की 20 मिनिटात झाला पेपर. पेपरची स्टोरी सांगतो थोडी. आणि पेपर असा गेला की खतरनाक गेला. चला चिंदा चिंद्या करते पेपर की. बट आता मी झोपलो होतो थोडं आणि या पाण्यामुळे उठलो. सो वातावरण बॅक साईड दाखवतो तुम्हाला आणि दुसरं काय फार काय नाही, पण वातावरण नंबर एक झालं. आणि गरमीमध्ये सकाळपासून गरमी होऊ लागली, तर आता डायरेक्ट पाणी थोडे थोडे शितोडे छोटे छोटे. सो आता मी त्याचाच एन्जॉय घेण्यासाठी बाहेर आलो रोडवर. हे दिसत असेल मागे आपलं गाव आहे, तुम्हाला सगळ्याला माहित आहे. बट ते समजतं उठून राहिले बघा ना. कटिंग करायला आली, आता करू वरचे थोडे थोडे कमी करू. बट असं आणि मातीचा असा सुगंध यायला, असा खतरनाक वाला सुगंध यायला. थोडे शॉर्ट पाजून तीन.
NS Abhishek.
बघ बघ अगं सखे कसं मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल वातावरण बघा कसं झालं, खतरनाक वातावरण झालं. आणि हे बघून घ्या, वातावरण बघा किती खतरनाक झालं. हा पूर्ण आभाळ आलेलं वातावरण आहे इकडं आणि आभाळ बघा कसं आलं एकदम दाटून. सो ब्लर होते हो द्या, ब्लरचा काही विषय नाही, बट वातावरण बघा छान, मातीचा सुगंध यायला, एकदम खतरनाक सुगंध यायला. सो 2-3 क्लिप बघा आता, खतरनाक सिनेमॅटिक शूट करतो 2-3, नंतर भेटतो समोर तुम्हाला. बघा मित्रांनो, आता video काढत नव्हतो, बट या मातीच्या वासानं असं मंत्रमुग्ध करून सोडलं, त्यामुळं video शूट केला. जास्त नाही, 1 मिनिटाचा आहे आणि 1-2 सिनेमॅटिक घेतले, तो सिनेमॅटिक तुम्हाला टाकतो. हा हा का वास आहे आणि वारा असं लागतं एकदम थंडगार एकदम. सो मी त्याचा एन्जॉय घेतो. तुम्ही घ्या. रात्री video एडिट करू ना, ना झालं तर आजच टाकतो, नाही तर उद्याच्या ब्लॉगमध्ये येईल पेपरच्या. आता याच्या बाद मध्ये इंग्लिशचा पेपर आहे. हिंदीचा आता चिंदी चिंदी करते सगळं हिंदीला, हिंदीला तोडून फोडून फेकून दिलं हिंदीला. आज 20 मिनिटं उरले होते ऍक्च्युली, त्या 20 मिनिटाच्या हो 2 तास 1 तास 40 मध्ये 40 35-40 मध्ये पेपर झाला आपला. त्याच्या बाद आलो, कारण ऊन होतं, उन्हात काय शूट करू शकत नाही. बट आता याचा आस्वाद घेतो मी निसर्गाचा. तुम्ही सो दुपारी काही आला, नंतर आता येतोय. आता बघा रोडवर असे शितोडे शितोडे आले छोटे छोटे, बसलेलो होतो इथे, असा पाणी यायला पाहता आणि पुन्हा एकदा मातीचा असा नंबर एकचा सुगंध येऊन यायला. सो मी मॅच बघत बसलो होतो. आता माझा प्लॅन नव्हता शूट करायचा, पण पाणी आलं म्हणून शूट करतो. की रात्रीचा व्ह्यू बघा आमच्या गावचा, आणखी पाणी, मौसम थंडा थंडा आहे. हा हा हा, पहिला पाणी. So enjoy. हे आमचं गाव असं रात्रीचं दिसते, हे ब्रिज. नो, आम्ही पाण्याचा आस्वाद घेत आहे आता. थोडंफार भिजले तरी काय वाटत नाही, नेमके छोटे छोटे थेंब यायले. बट तुम्ही बी एन्जॉय करा आणि भेटू. हा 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 हा, क्या फील आ रहा थंडा. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. आजचा नकळत झालेला vlog जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. भेटू लवकर समोरच्या vlog मध्ये.
The next day.
मित्रांनो, आजचा पेपर होता इंग्लिशचा. सुरजा मी पेपर एवढा बोर गेला की बॅक लागते वाटायला या वर्षीचा. बट मन्या सर हात आपल्या इकडं. मन्या सरची प्रतिक्रिया जाणून घेऊ, कारण ते मन्या सरने एवढा फास्ट पेपर लिहिला, एवढा फास्ट लिहिला की ऑलरेडी एक तासाच्या आत मन्या सर बाहेर आले. तर तुमची प्रतिक्रिया काय होती? एका तासात तुम्ही कसं काय बाहेर आले?
आमची प्रतिक्रिया अशी होती की आजचा पेपर आम्ही कालच सोडून आणला होता, तर आम्ही ते उत्तरपत्रिका एक्सचेंज करून सरला देऊन टाकली आणि ती वाली बॅगमध्ये आहे आता.
Oh my God.
तर ही सिक्रेट गोष्ट सांगू नका कोणाला तुम्ही, बाकी कंटिन्यू.
बाहेर कोण आला?
अरे पेपर झाला बाहेर आलो.
But not this once man comes to this is Surja. हे म्हणते जिंदगीचे
बरोबर जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी.
हे बाद LIC English काय सुटना, बॅक 100% लागते असं वाटायले. काय वाटते
The next day.
च्या पेपरात?
पेपरचं काही माहित नाही.
हा थांब ना. नाही नाही, सांग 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 सांग.
नाही भाऊ, आता कॅन्सल नाही. नाही नाही, मी सांग नाही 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 भाऊ, कॅन्सल कॅन्सल आता, कॅन्सल आता, कॅन्सल.
मायच्या त्या पाय पडताय, त्या पाय पडताय. थांबा थांबा, दत्ता सांग.
नाही रे, मी सांगत ना आता. नाही भाऊ, बेइज्जत केलं मला यानं.
नाही नाही, सांग रे भाऊ, सांग रे.
नाही नाही, आता सांग ना, मी काहीच सांगणार नाही आता.
त्या आजच्या पेपरात सांगू नको, तू सांगू नको, तू येतो ना.
तुझ्या सांग ना.
भाऊ.
हे मन्या आज मागून आलं पेपरात. तुला काय काम होतं एवढं लेट आला?
भाऊ, तुला काय सांगू, तिकडं पोरगी होती आपल्या आवडती.
इकडे पाहून सांग. शट, याचं काय नाही, पण हे जे मन्या आहे आपण दाखवतो एक मन्या. हे मन्या यानं पेपर एवढा भारी लिहिला.
का रे, काही पण म्हणू नको.
सगळ्यात आधी पेपर लिहिला आमच्या हॉलमध्ये आणि इकून तिकून नुसत्या पोरी पाहू लागले. हेच आहे, हेच आहे ते, हेच आहे, हेच आहे ते, हेच आहे, हेच आहे.
मी नव्हतो, मी नव्हतो,
सर
हेच होते.
मी नव्हतो हो
हो काकू, हेच
तुमचा पेपरचा काय अनुभव सर?
मायच्या काकू.
होते हो.
सर तुमच्या पेपरचा काय अनुभव सांगा.
हेच पाहाल ते तुम्हाला हेच.
थांब रे थांब. सर तुमचा पेपरचा काय अनुभव? सरना अभ्यास असा खूप छान प्रकारे केला होता.